आता पाहूयात मोठी ब्रेकिंग न्यूज. सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भातची ही ब्रेकिंग न्यूज आहे. सातारा लोकसभा निवडणुकीसाठी मोठ्या हालचाली सुरू असून काल रात्री उशिरा गृहमंत्री अमित शहा यांनी अखेर उदयनराजे भोसले यांना भेट दिली आणि ही भेट दिल्ली येथे भाजपच्या मुख्यालयात झाली असं बोललं जात आहे. आणि यावेळी भाजपचे अध्यक्ष JP Nadda देखील उपस्थित होते आणि यामध्ये काय खलबत झाली यावर आपण विस्तृत चर्चा करूया. खरं तर उदयनराजे भोसले गेले 3 ते 4 दिवस दिल्लीमध्ये होते की महायुतीची उमेदवारी मिळावी यासाठी. आणि अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, यानंतर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार या तिघांनी मिळून 5 वाजताच्या दरम्यान काल 5 वाजता उदयनराजे भोसले यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि यानंतर रात्री उशिरा गृहमंत्री अमित शहा आणि JP Nadda यांनी उदयनराजे भोसले यांना भाजपाच्या दिल्ली मुख्यालयात बोलवून या ठिकाणी चर्चा केली. ही चर्चा 15 मिनिटे चर्चा झाली असं साधारणतः समोर येत आहे. आणि यामध्ये साताराची जागा जी भाजपची जागा आहे ती खासदार उदयनराजे भोसले यांना देण्यासाठी अमित शहा देखील अनुकूल आहेत. मात्र गेली काही दिवसापासून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मिळणार का याबद्दल शंका होत्या, कारण उदयनराजे भोसले यांच्याबद्दल जो गेलेला निगेटिव्ह रिपोर्ट आहे यामुळं अमित शहा यासाठी ही उमेदवारी देण्यासाठी इच्छुक नव्हते. खरं तर यामुळं मोठं अडचण निर्माण झाली होती आणि यानंतर आता ज्या महाराष्ट्रातील महायुतीचे घटक आहेत म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे, यांच्याबरोबर चर्चा करून ही जी जागा आहे ती अदलाबदल होण्याची शक्यता आहे, कारण ह्या जागेवर अजित पवार गटाने दावा सांगितलेला होता. यामुळं उदयनराजे भोसले यांची उमेदवारी आज दुपारी घोषित होण्याची शक्यता आहे. मात्र जरी उदयनराजे भोसले हे भाजपचे उमेदवार असले तरी इथून पुढच्या काळात सुद्धा उदयनराजे भोसले यांच्या समोरील अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा गट नाराज झाल्याचं समोर येत आहे. खरं तर जर महाविकास आघाडीतून चांगला उमेदवार समोर आला तर दगाफटका होण्याची शक्यता आहे, कारण उदयनराजे भोसले यांच्याबद्दल कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड असलेली नाराजी ही उफाळून येऊ शकते आणि यामुळं गेल्या निवडणुकीप्रमाणे यावेळीसुद्धा उदयनराजेंना पराभवाला सामोरं जावं लागेल. महायुतीमध्ये जरी ताकद मोठी दिसत असली तरी पाटण विधानसभा आहे किंवा कोरेगावमध्ये सुद्धा उदयनराजे यांना वाढता विरोध, हा छुपा विरोध हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. आणि भाजपच्या उदयनराजेंच्या विरोधात नक्की आता कोणाला उमेदवारी मिळते? खासदार श्रीनिवास पाटील हे प्रमुख दावेदार आहेतच, त्यानंतरचे दुसरे दावेदार सारंग पाटील आहेत, सुनील माने आहेत आणि विक्रम सतीश पाटणकर यापैकी कुणाला उमेदवारी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र उदयनराजे भोसले यांना भाजपनं उमेदवारी देण्यासाठी जवळपास निश्चित केलेलं आहे. या पहिल्या लढाईत जरी उदयनराजे जिंकले असले तरी खरी लढाई मैदानाच्या लढाईमध्ये उदयनराजे भोसले कशी रणनीती आखतात आणि नाराज झालेल्या मतदारांना, नाराज झालेल्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीनं ते नाराजी दूर करतात याकडे सुद्धा विजयाची गणितं अवलंबून आहेत. त्याचबरोबर शरद पवार कोणता डाव टाकणार हे देखील खूप महत्त्वाचं ठरणार आहे.